हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आज तर मुलांना सुट्ट्या आहेत. आजचा वार आहे शुक्रवार आणि आज आहे महाराष्ट्रीयन बेंदूर. तर महाराष्ट्रीयन बेंदूर आहे आज आणि आज असतो पुरणपोळीचा स्वयंपाक. तर पुरणपोळीचा स्वयंपाक मी संपूर्ण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ज्या नवीन गृहिणी आहेत, ज्यांना पुरणपोळीचा स्वयंपाक जमत नाही, ज्यांचं प्रमाण चुकतं, त्यांच्यासाठी हा आजचा व्हिडिओ असणार आहे. तर कुठेही स्किप कर न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जर नवीन कोणी असाल, नवीन बघत असाल व्हिडिओ, तर जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सकाळची वेळ आहे ताईंनो, आत्ता वाजलेले आहेत आठच्या आसपासचं हे टायमिंग असावं आणि सकाळी सकाळी ना आंघोळ झाली की देवपूजा होते. आता या आधी ना माझी स्वच्छतेची कामं म्हणजे घरातले लोट झाड झालेलं आहे, पारुसा केर काढून झालेला आहे आणि लादी वगैरे पुसून, सगळं चौकट वगैरे पुसून, देवपूजा, उंबरा पूजन आणि गॅसचं पूजन हे सगळं झालेलं आहे. तर बघा, एक पेला मी डाळ घेतलेली आहे. तुमच्या समोरच मी प्रमाण घेतलेलं आहे. एक पेलाभर डाळ, त्यापेक्षा थोडीशी जास्त होती, निवडून घेतलेली आहे, स्वच्छ धुतली आणि कुकरमध्ये आता आपण त्याची शिट्टी काढून घेणार आहोत. एक तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. जास्त ही डाळ शिजवायची नाही. जर तुम्ही जास्त डाळ शिजवली, त्याचा गाळ झाला ना, तर तुमचं पुरण पातळ होईल. त्यामुळे मी भरपूर अशा टिप्स देणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये की पुरणपोळीचा स्वयंपाक करताना कुठल्या कुठल्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत. तर माझ्या अनुभवावरनं सांगते मी, कारण मी सुद्धा मला सुद्धा येत नव्हतं, तर मी करत करतच चुका माझ्या सुधारलेल्या आहे स्वयंपाक. तर बघा, आता मी शिजत घातलेली आहे डाळ आणि ना डाळ शिजत घातली की तेवढ्यात ना पटकन जाऊन तुळशीला पाणी घालून येते, कारण ना आज मी खाली आलेले आहे खालच्या तुळशीला पाणी घालायला. रोज तुम्ही जर माझे ब्लॉग बघत असाल तर पाठीमागच्या अंगणामध्ये जी तुळस आहे गॅलरीमध्ये वर, तिलाच मी रोज पाणी घालते. पण आता खालच्या तुळशीला आज माझी इच्छा झाली होती यायची. खालची तुळस एवढी म्हणावी अशी बहरलेली नाही आहे, कारण छोटीशी एकच कांडी मी लावली होती, एकच रोप लावलं होतं आणि व्यवस्थित पानं वगैरे तिची झाडली, पाणी घातलं, हळदी कुंकू लावून नमस्कार करून घरामध्ये आलेली आहे. तेवढ्यात बघा तीन शिट्ट्या झालेल्या आहे आणि आपली डाळ पुरणपोळीची शिजलेली आहे.
तर आता ही डाळ आहे ना येळून घ्यायची आहे. तर तुम्हाला सांगते मी, डाळीमध्ये थोडं जरी पाणी राहिलं ना तरी तुमचं पुरण पातळ होण्याची शक्यता आहे. बऱ्याचदा ना पुरण पातळ झालं की अजिबात पोळी जमत नाही, पोळी चिटकते. पातळ पुरण जर झालं तर अजिबात म्हणजे पोळी तुमची व्यवस्थित येणारच नाही. त्यामुळं ना पुरण हे आपलं मीडियम असणं गरजेचं आहे. जास्त पण सुटसुटीत पुरण झालं की पुरण सगळं पोळी फाटते, त्यामुळं फाटले की सगळं पुरण असं इकडं तिकडं पसरतं. तर त्यामुळं ना तसंही होता कामा नये. कन्सिस्टन्सी तुमच्याबरोबर मी शेअर करते की कशी असली पाहिजे आपल्या पुरणपोळीची, पुरणाची. तर आता बघा डाळ सगळी येळून घेतलेली आहे आणि हा कुकर जो आहे ना तो लगेच जागच्या जागेवर ठेवून देते. ज्या वेळेला असा पुरणपोळीचा स्वयंपाक असेल किंवा असा भरपूर असा स्वयंपाक करायचा असेल ना तर आपण हाताखाली ज्या वस्तू घेतो ना त्या लगेचच जागच्या जागी जाणं गरजेचं आहे. तर कुकर काही एवढा खरकट झाला नव्हता, झाकण फक्त भरलं होतं, ते स्वच्छ धुवून घेतलं आणि एका बाजूला ठेवून दिलं. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा म्हटलं स्वच्छ घासून घेऊया, आता गडबड आहे. शेतातसुद्धा नैवेद्य दाखवायला जायचं आहे, बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे, देवाऱ्यामध्ये देवघरामध्ये दाखवायचा आहे. तर सकाळी सकाळी बघा आता हे एकादश होती ना, एकादशीला संध्याकाळी मी हे साबुदाण्याचे तांदूळ भिजत घातले होते आणि कोणीच खाल्लेच नाही, सकाळचीच खिचडी जिरली नव्हती घरातल्यांची, तर त्यामुळं ना थोडंसं होतं ते मी साबुदाणा काही खराब होत नाही तर तो तसाच राहिला होता, तर थोडासा राहिला होता ना तर त्याची ना मी आज सकाळी सकाळी सगळ्यांना नाश्त्याला ना खीर करणार आहे. तर कसं असतं पुरणपोळीचा स्वयंपाक असला की माझा तर पटकन उरकतो, पण आज मी मुद्दामच उशीर केला होता. हो देत म्हटलं जरा निवांत, रोज गडबड गडबड आणि धावपळ होतेच माझी. रोज उठायला मला पाच पाच साडेपाचच्या दरम्यान तर मी उठतेच उठते. तर आज मुलांना सुट्टी होती आणि डब्यांची सुद्धा गडबड नव्हती, म्हणून विचार केला की थोडंसं लेट उठूया. तर एक तास लेट झालं होतं मला, म्हणजे साडे सहा सहा वाजले होते. तर तांदूळ एका बाजूला निवडायला घेतलेले आहेत आणि खिरीचं इकडं खीर उकळते आहे. तर बारीक अशी वेलची चेचून घेतलेली आहे, खिरीमध्ये घातलेली आहे, साखर घातलेली आहे. पाणी उकळायला लागलं की आपण ना भिजवलेले साबुदाण्याचे तांदूळ त्यामध्ये घालायचे आणि मग त्यानंतर थोडंसं वेलची साखर घालायची, जास्त काय लागत नाही. आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता. मस्त अशी आपली दाटसर खीर झालेली आहे. इकडे बघा पुरण असं शिजलेलं आहे. डाळ बघा इतपत शिजवायची आहे आपल्याला, अगदी बोट बोटाने चेपेल इतकी, म्हणजे पूर्ण असं त्याचं मऊ अशी मऊसूत शिजवायची आहे आपल्याला, तेव्हाच आपल्या पुरणपोळ्या छान होणार आहेत. आणि हे आमटीचा सार इकडे काढून घेतलेला आहे. आता इकडे बघा हॉलमध्ये आलेले आहेत आणि आपली एकादशीला छान असं आपलं उंबरठा पूजन झालं होतं, तर आज साधी सिंपलच रांगोळी काढली. आज खरा पूजा करण्याचा मान आहे सर्जा राजाचा, तर सर्जा राजाचं आज पूजन करायचं आहे आपल्याला. तर देवाऱ्यामध्ये ही बैलजोडी बसवलेली आहे आणि यांच्याबद्दल ना आजचा दिवस म्हणजे खरंच आज कृतज्ञता मान मानली पाहिजे याची. जे काही आपल्या ताटामध्ये येतंय दोन घास दोन वेळेचं जेवायला, ते यांच्या कष्टामुळे येत आहे, बळीराजाच्या कष्टामुळे येत आहे. म्हणून यांच्याबद्दल आज आपण कृतज्ञता मानण्याचा आजचा आपला दिवस आहे. गोडधोड खायला घालायचं, आज न्हाऊधाऊ घालायची, छान नटवायचं आहे बळीराजाला. आणि आज त्यांची मिरवणूक निघते आमच्याकडे तर असं आणि अशी बैलजोडी मिळते तर आम्ही ते देवाऱ्यामध्ये ठेवतो. मग त्याच्यावर मूळ ठेवायचं जे होतं ना त्याच्या त्याच्यावर मी ठेवलं होतं ते मूळ आहे, ते मूळ ठेवायचं. मग फुलं व्हायची, हळदी कुंकू लावायचं, पायावर पाणी ओतायचं आणि नमस्कार करायचा. असं आज श सर्जा राजाचं आज पूजन करायचं आहे, म्हणजे बैलांचं पूजन करायचं आहे. तर आता बघा खीर झालेली आहे आणि थोडंसं दूध वाटीमध्ये घेतलं आणि त्यामध्ये खीर घेतलेली आहे वाढून. तर ना घरामध्ये कोणाला दूध आवडतं खिरीमध्ये, कोणाला आवडत नाही, प्रत्येकाची आवड वेगवेगळी. तर त्यामुळं ना वाटीमध्येच दूध घेतलेलं आहे, नाहीतर मग डायरेक्टच पातेल्यामध्ये घातलं असतं तरीही चाललं असतं. तर बघा आता मी खीर घेतलेली आहे खायला, किती छान मस्त मिक्स करून घेतलं, दूध की दाटसर झालेली आहे, चवीला पण मस्त लागते. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे घालू शकता.
तर इकडे ना पुरण शिजवून घेतलेलं जे पाणी निघालेलं आहे आमटीचं, म्हणजे डाळीचं सार, तर ते उकळत ठेवलेलं आहे. आणि इकडे भात झालेला आहे बघा मस्त असं. आणि डाळ शिजवून ठेवलेली आहे, ती फक्त परतायची आहे. तर परतताना मला तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करायची. त्याचबरोबर ना पीठ कसं मळायचं पोळ्यांसाठी, जेणेकरून आपल्या पोळ्या अगदी मऊ लुसलुशीत येतील आणि लाटताना अजिबात फाटणार सुद्धा नाहीत. तर त्यासाठी पीठ कसं मळायचं तर त्याचीसुद्धा रेसिपी मी शेअर करते. तर आता हे आमटीच्या वाटणासाठी हे घेतलेलं आहे बघा, कांदा आहे भाजलेला, खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि लसूण आहे, आलं आहे आणि कोथिंबीर आहे. तर ह्या सगळ्याचं ना वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि मग पुढे आमटीला कशी फोडणी घालायची ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आज ना आज पोळा आहे, तर पोळ्याच्या ना सगळ्या शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. तर आमच्याकडे इथे वाईला ना संध्याकाळी ना मिरवणूक निघते बैलांची. तर मस्तपैकी असं छान मेकअप करतात बैलांचा, मस्त रंगीबिरंगी रिबीन त्यांच्या शिंगांना बांधलेली असते. जेव्हा सैराट पिक्चर रिलीज झाला होता ना, तर तेव्हा आर्ची आणि परशाचं इतकं सुंदर असं चित्र बैलाच्या अंगावर रेखाटलं होतं, तर ते खूप बघण्यासारखं होतं. तर तेव्हा मी काही शूट केलं नव्हतं, कारण तेव्हा आपलं काही चॅनल नव्हतं. पण आता ना काय काय करणार आहेत किंवा कशी रंगीबिरंगी बैल असतात, त्यांची मिरवणूक निघते ना, तर ते संध्याकाळी निघणार गावात निघते, तर मग ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ब्लॉग कंटिन्यू करा. आता पोळ्या करायच्या आणि शेतात जायचं, शेतातल्या देवांना नैवेद्य वगैरे दाखवायचा.
जेवायचं आणि मग संध्याकाळी मिरवणुकीला जायचं. तर असं असतं बैलपोळ्याचं रुटीन, असं असतं बैलपोळा. तर चला आता ब्लॉग कंटिन्यू करा.
तर आमटीच्या फोडणीसाठी मी काय काय साहित्य घेतलं होतं तुम्ही बघितलंच आणि क्वांटिटी पण तुम्हाला बघितल्यानंतर कळाली असेल. लोखंडी तव्यामध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे आणि आपण वा जे काही वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण त्यामध्ये घातलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जिरं मोहरीसुद्धा घालू शकता. आता इकडे मी लोखंडी तवा फोडणीसाठी वापरते. प्रत्येक वेळेला कुठलीही फोड फोडणी करायची असेल तर लोखंडी तवा वापरते. त्यामुळं काय होतं, लोखंडी तवा हा पटकन तापतो आणि माझा आता भरपूर तापला होता तवा, त्यामुळे कढीपत्ता टाकला की लगेचच पटकन असा तो थोडा ब्राऊन झाला होता. आणि आता इकडे बघा जाड मीठ घातलेलं आहे, कश्मीरी लाल चिली पावडर, थोडीशी हळद पावडर आणि घरगुती लाल मसाला. आणि त्यानंतर मग मी मटण मसाला एव्हरेस्टचा आमटीमध्ये घालते थोडासा वाटणामध्ये. आणि हे सगळे मसाले जे आहेत ना मस्तपैकी वाटणामध्ये भाजून घेते आणि मग आपला छान मसाला अजून भाजून घ्यायचा, छान खरपूस आणि मस्तपैकी भाजल्या गेल्यानंतर आपल्याला त्यामध्ये ना हे उकळलेल्या आमटीचा जो सार आहे ना तो आपल्याला त्यामध्ये ओतायचा आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही आमटी फोडणी करतो. प्रत्येक भागामध्ये ना आमटीची फोडणी ही वेगवेगळी असणार आहे. आता लोणंद नि निरा साईडला मी बघा फोडणी बघितलेली आहे, तर त्यांची हिरवी मिरचीची फोडणी असते आणि आपण लाल तिखटाची फोडणी देतो. की गावाची वेस ओलांडली की पद्धती बदलल्या, परंपरा रीतिरिवाज सगळ्यामध्ये भाषेमध्ये बदल होतो, राहणीमानामध्ये बदल होतो. तसं प्रत्येक गावाचं ना वेगवेगळं खाणं पिणं राहणीमान सगळं वेगवेगळं असतं. तर आमच्याकडे बघा अशी सातारी भागामध्ये फोडणी देतात, अगदी झणझणीत अशी आणि असं मिळमिळीत आणि सपक आणि गोड असं अजिबात आवडत नाही घरामध्ये, म्हणजे आमच्या तरी घरामध्ये नाही आवडत आणि आजूबाजूलासुद्धा अशाच पद्धतीनं आमटी फोडणीला घालतात. तर आता झटपट आता बघा आपण पीठ मळून घेऊयात. एका बाजूला भात शिजवून घेतलेला आहे, एका बाजूला आमटी उकळते आहे. तोवर आपण इकडे पीठ मळून घेऊया, म्हणजे हे पीठ भिजेल आपण पुरण वाटेपर्यंत. तर कोथिंबीर घालते, मस्तपैकी छान तर्री येते आणि मस्त अशी र मटणाच्या रस्स्यासारखी ही आमटी लागते. तर आता मागच्या वेळेस मी एकदा आमटीचा व्हिडिओ शेअर केला होता आमटीला फोडणी देताना, तर एकाने सांगितलं होतं की तुम्ही एव्हरेस्टचा मटण मसाला वापरू नका. तर मला तरी काही वाटत नाही, कारण आपण काही त्यामध्ये नॉनव्हेज नाही घालत आहे. नैवेद्य जरी दाखवायचा असला तरी चवीसाठी फक्त आपण त्यामध्ये थोडासा मसाला वापरलेला आहे. एव्हरेस्टचा मटण मसाला आपण कशातही वापरू शकतो, कुठल्याही मसाल्यांचं कॉम्बिनेशन आपण कुठल्याही पदार्थामध्ये करू शकतो, तसं काही नाही. माझं माझं तरी असं मत आहे. त्यामुळे एव्हरेस्टचा मटण मसाला मी जरी वापरत असले तरी काही म्हणजे हरकत नाही, मला तरी असं वाटतं. तर असो आता इकडे बघा पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तीन चमचे मीठ घातलेलं आहे, त्यामध्ये हळद घातलेली आहे. हळद घालायची, मस्त असे छान पुरणपोळीचा कलर मस्त दिसतो, पिवळा धम्म खाण्या खायला पण भारी वाटतं तूप सोडल्यानंतर. जेव्हा आपण पिवळे छान अशी पिवळसर होते ना पोळी, त्यावर आपण तुपाची झा धार सोडतो ना, तर दिसायलासुद्धा ते देखणं दिसतं आणि बघतानाच खूप खावीशी वाटते पुरणपोळी. त्यामुळे ना पीठ मळताना थोडीशी हळद आपल्याला पिठामध्ये घालायची आहे. तर खूप सोपं आहे पीठ मळणं. बघा एकदम एक तांब्याभर पाणी मी परातीमध्ये ओतून घेतलेलं आहे. आता थोडंसं पीठ मळताना ना नेहमीचं आपण जे पीठ मळ मळतो त्यापेक्षा थोडंसं हे पीठ जे आहे पुरणपोळीचं ते पातळ मळायचं आहे. आणि नेहमीचं पीठ मळतो आपण झटकेपट गोळा करून बाजूला ठेवून देतो, पण हे पुरणपोळीचं जे पीठ आहे ना ते मळताना आपल्याला थोडीशी मेहनत जास्त घ्यायची आहे. म्हणजे जास्त जरा चोळून मळून आपटून दाबून अशी ही कणिक मळायची आहे. जितकी मेहनत तुम्ही कणिक मळायला घ्याल तितकी तुमची पोळी एकदम मस्त छान मऊसूत अशी होणार आहे. त्यामुळं बघा हे अशा पद्धतीनं चोळून दाबून मळून आपटून ही कणिक आपल्याला मळायची आहे. आणि ना थोडं थोडं तेल हातावर घेत राहायचं. आपण जरी तेल बघा हातावर घेतलं ना तरी आपटताना कणिक एकदम चिकट होते. तुमची गहू बघा, आमचा जो गहू आम्ही वापरतोय ना तो लोकवन आहे. तुमचा कुठलाही गहू असू द्या, फक्त असा जो गव्हाला ना थोडासा चिकटपणा असला पाहिजे, असे गहू तुम्ही पोळ्यांसाठी शक्यतो वापरा. तर बघा किती चिकटपणा आहे, मळताना सुद्धा इतकं तेल लावून सुद्धा परातीला हे पीठ जे आहे ना ते बघा किती चिटकलेलं आहे, किती चिकट झालेलं आहे. तर असं चिकटपणा पाहिजे पिठाला, तेव्हा आपली पोळी ना एक नंबर साधली जाते. तर बघा अशा पद्धतीनं ना तेल लावून छान गोळा करून ठेवून देणार आहे झाकून. आता पातळ पीठ मुळातच मी मळलेलं आहे, त्यामुळे ना ह्या पिठाला पाण्यामध्ये ठेवायची काही गरज नाही. काही काही जण काय करतात, थोडंसं पीठ घट्ट मळतात आणि पातेल्यामध्ये पाणी घेतात आणि पाण्यामध्ये तो पिठाचा गोळा सोडून देतात. मग जेव्हा कधी पोळ्या लाटायच्या असतील ना तेव्हा पुन्हा तो पिठाचा गोळा काढायचा आणि मळायचा आणि मग पोळ्या लाटायच्या. अशी काही जणांची पद्धत असते. काही जण ना ओला रुमाल करतात आणि कणकेला गुंडाळून ठेवतात. तर मी तिन्ही पद्धत वा वापरून पाहिलेल्या आहेत. तर मी आता ही साधी सिंपल लगेचच मला पोळ्या करायला घ्यायच्या आहेत, त्यामुळे मी काही पाण्याचा रुमाल वगैरे लावला नाही, तशीच तेल लावून झाकून भिज भिजायला ठेवलेली आहे. आता कणिक छान भिजते दहा पंधरा मिनटात, तोवर आपण ना इकडे पर पुरण परतून घेऊया आणि वाटून घेऊया. तर पुरण परतायला आणि वाटायला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं तरी लागतातच लागतात. तेवढ्यात आपली जी कणिक आहे ना मस्त छान भिजली जाणार आहे. तर जाडसर अशी कढई घेतलेली आहे पुरण परतण्यासाठी. एक पेला आपण हरभरा डाळ घेतली होती, तर एक पेला आपल्याला गूळ घ्यायचा आहे. शक्यतो गूळ जरा कमीच घाला, कारण गूळ गुळाचं प्रमाण पण तुमच्याकडनं जर जास्त झालं तर पोळ्या बिघडण्याची शक्यता असते. कारण जेव्हा पुरणपोळीमध्ये डाळीमध्ये गुळाचं प्रमाण जास्त होतं तेव्हा पुरणपोळी म्हणजे असं पुरणाला जास्त पाणी सुटतं, त्यामुळं पुरणपोळी बिघडू शकते. तर ही सुद्धा टीप तुम्ही लक्षात ठेवा. माझे हे सगळे अनुभव आहेत म्हणून मी तुमच्याबरोबर शेअर करते, कारण मी खूप वेळा पुरणपोळी केलेली आहे आणि खूप चुका केलेल्या आहेत आणि त्या चुका लक्षात ठेवलेल्या आहेत, तर त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर पुरण परतताना बघा मी थोडीशी हळद घातली होती आणि थोडंसं मीठ घातलं होतं. तर आहे ना आपण पेढा कसा खातो, पेढा खातो ना तसं आपल्याला ते पुरण आपल्या आपल्याला चवीला लागलं पाहिजे. त्यामुळं ना थोडंसं मीठ घालायचं आहे त्यामध्ये. मिठानं छान असं चव येते पुरणाला आणि थोडीशी हळद घालायची आहे, म्हणजे ते दिसायला पण छान पेढ्यासारखं दिसतं पुरण. तर बघा पुरण छान पसरवून घेतलं आणि उलातनं असं सरळ उभं केलं होतं, हलवलं तरी उलातनं खाली पडत नव्हतं, याचा अर्थ आपलं पुरण शिजलेलं आहे आणि परतल्यासुद्धा छान घट्ट गेलेलं म्हणजे परतल्या गेलेलं आहे. तर सगळ्या बघा टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. पुरण परतल्या परतल्या लगेचच आपल्याला वाटायला बसायचं आहे, कारण जर पुरण गार झालं ना तर ते पटकन वाटल्या जात नाही. आणि आज ना मदतीला आमचे पतिदेव बसलेले आहेत. <laughs> आज घरीच होते आणि काही काम नव्हतं, तर मला म्हणाले स्वतःहूनच की मी तुला मदत करतो. तर म्हटलं ठीक आहे चालतंय. बघितलं तर पेलाभरच पुरण होतं, पेलाभरच डाळ घातली होती, कारण आपण ना याआधीसुद्धा दीड दीड दोन दोन किलोची मी पुरणपोळ्या केलेल्या आहे. तर तेव्हा तर एकटीच होते, <laughs> पण असू देत, हे मदत करतायत म्हटलं आपण कशाला नको म्हणायचं. आणि मग हसत खेळत आमचं असं पुरण बारीक करणं चालू होतं. तर मागच्या ज्या पुरणपोळ्या झाल्या होत्या, जेव्हा मी बो बोरच्या सवासणी घातल्या होत्या, आपल्या रानामध्ये बोर मारली होती, तेव्हाच्यासुद्धा पुरणपोळ्या इतक्या मस्त झाल्या होत्या. सगळ्या ज्या सवासणी जेवल्या होत्या ना त्यांनी पोळ्यांबद्दल म्हणजे त्यांना खूप आवडलं, खूप नाव काढलं होतं, खूप छान अशा पोळ्या लागत होत्या. त्यामुळं म्हटलं की ह्यावेळेससुद्धा तुमच्याबरोबर पुरणपोळीचा संपूर्ण स्वयंपाकाची रेसिपी शेअर करूया. तर इकडं आमचं बघा हसत खेळत पुरण बारीक करणं चाललेलं आहे. जरा त्यां तेच असले माझ्या जोडीला का एखादं काम करायला की आमची चेष्टा मस्करी चालू असते, एकामेकाला चिडवणं हे करणं चालू असतं, असं दंगामस्ती चालू असती. तर असं करत करत आम्ही हे सगळं पुरण ना बारीक असं वाटून घेतलेलं आहे. पुरण वाटताना आपल्याला एकदा पुरण बारीक करून घेतल्यानंतर पुन्हा एकदा बारीक केलेलं पुरण वाटून घ्यायचं आहे. डबल जर पुरण वाटून घेतलं ना तर तुमचं पुरण अगदी छान मऊसूत आणि बारीक वाटल्या जातं आणि पोळी लाटताना कुठेही फाटत नाही आणि सरासर पोळ्या लाटता येतात. त्यामुळं एकदा पुरण लाटून घेतलं वाटून घेतलं ना सॉरी <laughs> वाटून घेतलं ना की पुन्हा एकदा परत एकदा वाटून घ्यायचं आहे आपल्याला, छान बारीक करायचं आहे वाटलेलंच पुरण, म्हणजे दोनदा आपल्याला पुरण हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे मग पोळी आपली छान येते.
आता आपल्याला ना हे पुरण बघा वाटल्यानंतर यामध्ये ना सुंठ पावडर, वेलची आणि जायफळ हे सगळं घालायचं आहे आणि हे पुरण छान मळून घ्यायचं आहे. तर हे पुरण दोनदा वाटून घेतलेलं आहे. छान मस्त असं मळायचं. तुम्हाला बघा पेढ्यासारखाच कलर, पेढ्यासारखंच अगदी खायलासुद्धा टेस्ट मस्त पेढ्यासारखंच हे पुरण लागतं. तर त्यामुळं अशा पद्धतीनं तुम्ही एकदा करून पहा. आता बघा पुरण झालं, एका बाजूला ठेवून दिलेलं आहे झाकून आणि लगेच पापड तळायला घेतलेले आहेत. पापड सुद्धा आपण हे घरीच केलेले आहेत. याची रेसिपीसुद्धा उन्हाळ्या कामामध्ये जो ब्लॉग आहेत उन्हाळी कामाचे त्यामध्ये दिलेली आहे. तर तांदळाचा पापड होता हा मोठाच्या मोठा, तो काही कढईमध्ये बसत नाही म्हणून लोखंडी तव्यामध्ये तळून घेतला होता. आता इकडे पटापट ना उंडे करून घेतलेले आहेत. पाच ते सहा उंडे एकदम भरून घेतलेले आहेत आणि पटापट पोळ्या लाटलेल्या आहेत. ही शेवटची पोळी जी आहे लाटायची राहिलेली आहे. चला म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया. तर ज्या नवीन आहेत पोळी शिकतायत पुरणपोळी, ज्यांना पुरणपोळी लाटता येत नाही त्यांनी अशा पद्धतीनं पुरणपोळी लाटा, तुमची पुरणपोळी कधीच फाटणार नाही. तर पेपरचा तुकडा घ्यायचा आहे आणि आपल्याला ना उचलून पुरणपोळी लाटता येत नाही किंवा फिरवून लाटता येत नाही, चिटकते खाली किंवा पोळपाटाला चिटकते ना, तर त्यासाठी आपण मस्तपैकी पेपर घ्यायचा, पेपरवर पीठ घ्यायचं, पीठ उंडा करून घ्यायचा छान पसरवून आणि फिरवून फिरवून आपल्याला पेपरवर पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. जेवढ्या साईजची जमेल ना तेवढ्या साईजची आपल्याला पुरणपोळी लाटायची आहे. बघा आता किती छान टमटमीत अशी अगदी काटापासून फुगलेली आहे पुरणपोळी. तर बऱ्याचदा मी तुमच्याबरोबर पुरणपोळीची रेसिपी शेअर केलेली आहे. आता बघा लगेचच आमची जेवणं वगैरे झाल्यानंतर इकडे गॅलरीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि हे बघा आमच्याकडचा हा जो नटवलेला बैल आहे ना तो आता बाजारामध्ये मिरवणुकीसाठी निघालेला आहे. तर आता व्हिडिओचा इथेच करते शेवट. जर तुम्हाला आजचा स्वयंपाक, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल ना तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. Bye bye.